माझं नाव आकाश बाबूराव पाटील आहे माझी वहिनी होती ते आचोलकर विद्यासाहेब विद्यासागर आचोलकर इथे ऍडमिट केलं होतं त्यांना की बाबा म्हणजे त्यांच्या पिशवीचं एक छोटं ऑपरेशन होत मग ते तिथं गेल्यानंतर डबल आपलं छोट मुलीचं जे इंजेक्शन होतं ते छोटं द्यायच्या ठिकाणी त्यांनी मोठं ओव्हरडोस केले उलटी होऊन जाग्यावरच गे जीव गेला जीव गेल्यामुळं नंतर त्याचं रूपांतर आता ह्याला कसं सारवा सारव करावं त्याच्यामुळं आणून वाढीला जिथे एडमिट केलेला आहे सर ते कुठं कमी आहे साडे नऊ वाजता घटना झाली दहा वाजता ऍडमिट केली ती काल रात्री सर काल रात्री इथं ऍडमिट केले ते बघण्याचं नाव चिकमुरगे डॉक्टर आम्रो सस्पेक्ट डॉक्टर कधी डॉक्टरनी आम्हाला सांगितले की पेशंट ला अटॅक आलेला आहे डेथ झाली म्हणून आता सहा वाजता सगळे डॉक्टर झाले जा एका आज वलकर आले परत आमच्या भावाला पण बोलून घेतलं भावाला बोलून घेऊन त्यांनी म्हटले की इथं तुमच्या ह्याच डेथ झाले म्हणजे शॉक दिले शॉक देऊन ते सगळं रूपांतर हे सगळंच पहिलंच त्यांनी प्लॅनिंग करून ठेवलेले होते प्लॅनिंग करूनच एक अंदी हेता जीव चालत गेलेली बाई सर मारून टाकले चालत गेलेली बाई डॉक्टरचे बाहेरचे गुंड बोलून ते खरं आहे का डॉक्टरचे बाहेरचे गुंड पोर बोलू हा बोलू ते नाहीत काहीतरी एक 5 50 पोरं आल्ते सर आमच्या अंगावरती नाही मागणी काय आमची मागणी एवढीच आहे विद्यासागर अस्वल्कर यांचा जो काही आहे त्याचं रद्द करून टाका आणि त्याच्यावर जे काही कायदेशीर कारवाई तात्काळ अटक कराव त्याला पोलिसात तक्रार केली आहे का पोलिसात तक्रार चालू आहे आमचे वकील आलेले आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही तक्रार दाखल करत आहे रुग्णालयाबद्दल तुम्हाला काय आक्षेप या रुग्णालयाबद्दल आम्हाला इथल्या कुठल्या पेशंटला वगैरे आम्हाला त्रास द्यायचं नाही फक्त बॉडी जे ऍडमिट एड... करून घेतले त्यांनी आम्हाला कल्पना द्यायची होती की बाबा आम्ही बॉडीला ऍडमिट करून घेतलं आम्हाला त्यांनी कल्पनाच दिली जाग्यावर जीव तिथं गेला पण यांचं पण काम आहे का नाही यांचा जीव गेलाय म्हणून ऍडमिट करून घेतात का सांगा बॉडीला आपण डॉक्टरने तुम्हाला अंधारात ठेवलं